सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbami @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बटकणंगले महाराष्ट्र भाग 1मध्ये आपण त्रिपिंडी महादेव मंदिराचं दर्शन घेतलो. दुसऱ्या भागामध्ये आपण काळम्मा देवीचं दर्शन, मंदिर परिसरातील कमळ फुलांचा तलाव, येथील प्रसिद्ध बर्फी, उंबरवाडी येथील मिसळ आणि छोटासा बंधारा हे आपण चित्रीकरण करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत रहा @Explore with Brandman.
मित्रांनो, आता आम्ही भैरवनाथ मंदिरापासून जवळच 150 मीटर अंतरावर असलेल्या काळम्मा देवीच्या मंदिरास भेट देत आहोत. आणि हा जो रस्ता जातोय हा काळम्मा देवी मंदिराकडे जातोय. काळम्मा मंदिराकडे जात असताना वाटेतच आपल्याला गडगेश्वर महादेव मंदिराचं दर्शन होतं. काळम्मा मंदिराकडे जात असताना आपल्याला ही दूरवर पसरलेली शेती दिसून येते आणि हे हिरवगार रान हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मुख्यत्वे करून भात शेती केली जाते. मित्रांनो, आता आम्ही काळम्मा मंदिराजवळ आलेलो आहोत. हे काळम्मा देवीचं मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर आपण या ठिकाणी पाहतात. काळम्मा देवीच्या मंदिराच्या परिसरात आपल्याला एक सुंदर असं तळं दिसून येत आहे आणि या तळ्यामध्ये आपल्याला कमळाची फुलं दिसून येतात. मित्रांनो, या तळ्यामध्ये हातपाय धुवून मी मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहे. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ मी आलेलो आहे. या मुख्य गाभाऱ्याचा जीर्णोद्धार देखील 2015 मध्ये झालेला आहे. या मुख्य गाभाऱ्याचं हे चौकट हे आपण या ठिकाणी प्रवेशद्वार पाहत आहात. अतिशय सुंदररित्या यावर नक्षीकाम आपल्याला दिसून येतं. ललाटबिंबावर आपल्याला गणपती दिसून येतं. मी आता मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहे.
मुख्य गाभाऱ्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला कासवचं दर्शन होत आहे आणि समोरच्या बाजूला या ठिकाणी घंटा अडकवण्यात आलेले आहे. आपल्याला पाळणं दिसून येतात. लोक नवस मागतात मुलांच्यासाठी आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी पाळणं बांधत असतात. मित्रांनो, ही काळम्मा देवीची मूर्ती आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. अतिशय सुंदररित्या आपल्याला या ठिकाणी देवीचं दर्शन होत आहे. मित्रांनो, या मंदिराचे मुख्य पुजारी शिवाजी गुरु मला या ठिकाणी भेटले आणि त्यांनी मला या मंदिराविषयी माहिती दिली की या ठिकाणी दर मंगळवार आणि शुक्रवार लोक येत असतात आणि त्याचबरोबर वर्षातून फेब्रुवारीमध्ये या देवीची यात्रा होत असते. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. बटकणंगल्यातल्या सर्व जनतेचं हे श्रद्धास्थान आहे, काहींचं कुलदैवत आहे. आणि त्याचबरोबर ज्या वेळेला या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे त्यावेळेला ही जी पूर्वीची मूर्ती होती काळम्मा देवीची ती आहे तशीच या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मंदिराचा हा प्रवेशना मार्ग आहे. एक मिनिट थांबव. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला एक पिंपळाचं वृक्ष दिसतं आणि त्याखाली काही मूर्ती आपल्याला आढळून येतात. जे मंदिर पूर्वी होतं त्यातल्याच या मूर्ती आहेत आणि काळम्माची मूर्ती हे मुख्य मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि बाकीच्या या मूर्त्या ज्या आहेत ह्या पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवण्यात आलेल्या आहेत. मंदिराच्या मागचा परिसर हा अशा पद्धतीचा आहे. बटकणंगले येथील प्राचीन महादेव मंदिर, भैरवा मंदिर, त्याचबरोबर काळम्मा मंदिर या ठिकाणी आम्ही भेट दिलो आणि आता यापुढे आम्ही उंबरवाडी येथे प्रसिद्ध असलेलं मिसळ खाण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, आम्ही batkanangale येथील हॉटेल संकल्पमध्ये आलेलो आहोत आणि यांच्याकडे स्पेशल बर्फी मिळते आणि त्यासाठी हे प्रसिद्ध आहेत आणि या ठिकाणी आम्ही बर्फी खाण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी मी संकल्प हॉटेलमध्ये बर्फी खाण्यासाठी आलेलो आहे आणि या हॉटेलचे मालक याने मला त्यांच्या व्यवसायाबद्दल माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य मटकर. आमचा हा धंदा बर्फीचा आमच्या आजोबांपासून चालू आहे. माझी तिसरी पिढी आहे आणि आमची बर्फी एवढी प्रसिद्ध आहे की जगभरात भरपूर ठिकाणी, बाहेरच्या ठिकाणी आमची बर्फी गेलेली आहे.
बर्फी अतिशय टेस्टी आहे. मटकर साहेब, बर्फी चांगली आहे हा. मित्रांनो, बर्फी घेण्यासाठी अशा पद्धतीनं इथं सतत गर्दी होत असते. हे प्राचीन महादेव मंदिर batkanangale बस स्थानकापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज आणि आजऱ्यापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे आणि चंदगडपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. आपण जर मुंबईहून येणार असाल तर मुंबई, पुणा, कोल्हापूर, गडहिंग्लज आणि batkanangale असं येऊ शकताय. त्याचबरोबर आपण गोव्याहून येणार असाल तर गोवा, दोडामार्ग, तिलारी, चंदगड आणि batkanangale असं येऊ शकताय. आणि त्याचबरोबर तुम्ही जर बेंगलोरहून येणार असाल तर बेंगलोर, बेळगाव, कोवाड मार्गे नेसरी, batkanangale असं तुम्ही येऊ शकताय. आपल्या राहण्या खाण्यापिण्याची सोय अतिशय सुंदररित्या गडहिंग्लजमध्ये होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही देखील अवश्य एक वेळ या ठिकाणास भेट द्या. मित्रांनो, batkanangale बस स्थानकावर या ठिकाणी संदीप पाटील यांचं हे हॉटेल आहे आणि या ठिकाणी यांच्याकडे विविध खाद्यपदार्थ मिळतात आणि हे बर्फीसाठी प्रसिद्ध आहेत. तर या ठिकाणी संदीप पाटील मला भेटलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा परिचय मला करून दिला.
नमस्कार, मी संदीप पाटील. आमची बर्फी इथे प्रसिद्ध आहे प्युअर दुधाची आणि आजोबांच्या काळापासून आमची बर्फी प्रसिद्ध आहे. मुंबई, पुणा, बेंगलोर वगैरे लांबपर्यंत जाते बर्फी आमची.
अतिशय सुंदर बर्फी आहे. पाटील साहेब, बर्फी चांगली आहे. मित्रांनो, लाकूडवाडी घाटातूनच सुळे आणि आजरा या ठिकाणी जाण्याचा हा रस्ता या ठिकाणी फुटतो आणि या रस्त्यातूनच आम्ही उंबरवाडीला जाणार आहोत आणि त्या ठिकाणी मिसळ एक्सप्लोर करणार आहोत. लाकूडवाडी घाटातूनच अतिशय सुंदर असा एक व्ह्यू पॉइंट आपल्याला या ठिकाणी मिळतो. समोरच्या बाजूला डोंगररांगा, दरी, खाली जाणारा हा रस्ता आणि त्याचबरोबर ही हिरवीगार शेती आपल्याला या ठिकाणी दिसून येते.
मित्रांनो, लाकूडवाडी घाटातून सुळ्या रस्त्याला जात असताना आपल्याला सुंदर असा हा व्ह्यू पॉईंट मिळतो. आपण या ठिकाणी पाहत आहात, या डोंगर रांगा या ठिकाणी दिसत आहेत अतिशय सुंदररित्या. आणि त्याचबरोबर ही दरी आहे, खाली शेती आहे, ही झाडी आणि हिरवगार अतिशय अतिशय सुंदररित्या हे आपल्याला व्ह्यू या ठिकाणी दिसत आहे. आणि तुम्ही देखील या ठिकाणी या, या पावसाळ्यातल्या निसर्गाचा आनंद तुम्ही देखील घ्या. उंबरवाडी मागाव यामध्ये असलेला हा छोटासा बंधारा आपण या ठिकाणी पाहतात. अतिशय सुंदर बंधारा, त्याचबरोबर या परिसरातलं हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतात. आता आम्ही उंबरवाडी येथील हॉटेल रुपालीमध्ये मिसळ खाण्यासाठी आलेलो आहोत आणि हे ठिकाण मिसळसाठी प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी आम्ही मिसळ एक्सप्लोर करणार आहोत. मित्रांनो, उंबरवाडी येथे या ठिकाणी मला काही सवंगडी भेटले आणि त्यांनी या मिसळबद्दल मला माहिती दिली.
आमच्या उंबरवाडीचा मिसळ एक नंबर आहे. सगळ्यांनी खावं असं माझी इच्छा आहे. तुम्ही पण खाऊन बघा, एक नंबर, खरोखर छान उत्तम क्वालिटीचं मिसळ आहे.
हे हॉटेल रुपाली आहे आणि या ठिकाणी मिसळ प्रसिद्ध आहे आणि आज आम्ही या ठिकाणी मिसळ एक्सप्लोर करणार आहोत. मित्रांनो, हे मिसळ अशा पद्धतीचं आहे. यामध्ये मिसळ आहे, दही आहे, लिंबू आहे, कांदा आहे आणि हा ब्रेड आहे, अशा पद्धतीचा आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला त्यांनी हे पातळभाजी दिलेलं आहे आणि अशा पद्धतीचं हे मिसळ आहे. आता बघूया कसं लागतं ते. घ्या. यामध्ये जरा कांदा घातलो मी, त्याचबरोबर हा लिंबू आणि थोडंसं हे पातळ भाजी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हे दही, हे मिसळ मी आता टेस्ट करताय. आहे चांगल्यापैकी आहे.
या हॉटेलचे मालक काशीनाथ शंकर पद्मानावर हे मला भेटले आणि त्यांनी त्यांच्या हॉटेलची माहिती दिली. तर तुमचं नाव सांगा.
काशीनाथ शंकर पद्मनावर, 1994 पासून हॉटेल चालू केलं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel @explorewithBrandman.